नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझा परिचय मल्लिकार्जुन हिरप्पा ख्याडे, बरोबर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण हे प्लॉट पाहतोय, हे किती वर्षाचा प्लॉट आहे?
हे 3 वर्षाचं प्लॉट.
ओके. तर सचिन सर, तुम्ही ज्यावेळेस पहिल्या वर्षी आलता यांच्याकडे, तर त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काय वाटते?
हो सर, ह्यांनी आपल्या आता 3 वर्षापासून कंटिन्यू युजर आहेत.
ओके.
म्हणजे जेव्हा ह्यांनी पहिल्या वर्षी बाग लागले होते, म्हणजे भार धरायचं वेळ आला ऑक्टोबर छाटणीचा, मग त्यावेळेस ह्यांच्या पूर्ण बागेमध्ये फुल पाणी होतं.
हम्म. हम्म.
मग बरेच शेतकऱ्याचे
ओके, म्हणजे तुम्ही कसं वळालात ते सांगा, तुमची मगाशी जी सांगत होतो मी.
हा, आता कसं
हां.
पाणीमुळं आम्ही दुसरं एक एकदा लोक येऊन बघत होतो.
हां.
त्यावेळी तुम्ही काय काढायला पाहिजे, पाणी लय आहे, गुडघे एवढं पाणी आहे.
हां, म्हणजे ते असं गुडघे इकडं, म्हणजे तुम्हाला काय सल्ला दिला होता नेमका?
आम्ही सचिन सर आणि अभिजित सर आलो होतो आणि दोघं मिळून नाही तुमचं आमचं हे वापरा, कृषी अमृत हे सगळं वापरा, वापरून हे करा, बघा तुमचं बाग कसं होतंय.
हां हां हां. हम्म. हम्म. ओके. पण हां हां, इतर जे आले होते तुमच्या बागेमध्ये त्यांनी काय सल्ला दिला होता तुम्हाला?
मग आम्ही वापरलं तेवढं. हां, त्यांनी काय आता पाणी लय काय अवघड आहे आता यायचं, थोडं पीक यायचं अवघड आहे असं म्हणत होतं त्यांनी.
हम्म. बरं बरं.
बाग धरू नका,
ते म्हणत होते ना तुम्हाला बाग धरू नका, बाग काढून टाका,
हा, बाग धरलं तर बी बहुतेक काढायला पाहिजे तुमचं.
कारण की ह्या रानात बाग येऊ शकत नाही असं म्हणायचे.
हा,
तर आज काय वाटतं, आज तुम्ही ह्या बागेवरती काय काय तुमची प्रगती झाली किंवा तुम्हाला काय असं बिन?
आता बघा ह्या बागेवर आम्ही घर बांधलोय, ह्या बागेवरच घर बांधलंय आणि दुसरा 2 एकर शेत हे केलंय,
बर, काय बोलताय,
परत द्राक्ष लागवड केलं नवीन
हा द्राक्ष लागवड केलंय.
एवढा कॉन्फिडन्स कशाने वाढला तुमचा?
ह्या बाग तसं आम्हाला हे बी दिलंय, उत्पन्न बी देऊ लागलंय.
ओके.
आणि आता तिसरा वर्ष, दुसऱ्या वर्षाला आम्हाला 10 टन 500 किलो झालाय तो.
ओके. ओके.
बेदाणा.
आता मला सांगा, तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे बागेमधला?
बेदाणा. आता बघा आम्हाला फक्त 3 वर्षाचा आहे, ह्या अगोदर मला कुठलाही अनुभव नव्हता.
आणि
सर अगोदर तुम्ही व्यवसाय काय करत होता अगोदर?
आणि तुम्ही त्याच्या आधी काय काम करत?
व्यवसाय मी टेलरिंग करत होतो.
म्हणजे शेतीचा काहीच अनुभव नव्हता
हा, टेलर करणाऱ्या व्यक्तीकडे अशी बाग असेल ही शक्य वाटते का?
हा.
आता जर बघितली तुमची बाग तर कोणता शेतकरी तुम्हाला काय म्हणतो, किती वर्षाचा अनुभव आहे?
आम्हाला फक्त ह्या शेतात आल्यावरच अनुभव झालाय,
होय.
तसं नाही,
म्हणजे
शेताच्या अगोदर अनुभव झाला.
इतर
आता हे 2 वर्षात
हा हा हा, नाही नाही, हा तसं म्हणतात,
शेतकरी तुम्हाला म्हणत असतील की भरपूर अनुभव आहे असं म्हणतात का?
हा
तुम्ही लय अनुभव असेल तर पाठीमागचा अनुभव आहे का असं विचारतात आम्हाला.
हा हा.
नाही,
पण आता तुमची बागच लावून 3 वर्ष झालं, म्हणजे 3 वर्षाचा 5 स्टार शेतकरी आहे म्हणायचं.
हा 3 वर्ष, तिसरा वर्ष चालू आहे बघा. हा
तर
म्हणजे ह्याने बाग लावल्यानंतर शेती करायला चालू केले सर
हा.
आणि शेतीकडे कशी काय तुमची एंट्री झाली पण?
पहिल्यांदाच.
शेती कसं बघा, आमच्या घरात आम्ही एकटा असून त्याच्यामुळं आई वडिलाला झालं नाही, त्याच्यामुळं मी शेतीकडे वळलोय.
हम्म. हा.
Okay okay. म्हणजे तुम्ही
हा, कामं सोडून, टेलरिंगचं कामं सोडून इकडे वळलाय.
पहिल्यापासून शेती करत नव्हता?
नाही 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 नाही.
मग आता तुम्ही शेतामध्ये आला आणि आज आपण प्लॉट बघतोय, इतर शेतकरी जे यावेळेस प्लॉटमध्ये येतात तेव्हा तुम्हाला काय म्हणजे कसं काय विचारतात वगैरे?
हां. मग नाही, काय काय घालू आलं तर मग काय करतो, मग काय काय वापरलं आलं तर असं विचारतात.
हा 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 बरं बरं.
नाही बाबा, मी तर आता कृषी अमृत आणि ते शेड्यूल प्रमाणे वापरतो.
हम्म हम्म हम्म.
मग असं असं आमचं हे वापरण्याचं चालू झालंय आता म्हणलं.
ओके. आता जी आपली ही पूर्ण बेदानाची व्हरायटी आहे, तर कोणती व्हरायटी आपली?
हां, बेदाण्याचं हे थॉम्सन.
थॉम्सन.
हां
तर तुमच्या बेदाण्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही आलो होतो, तर काय भाव आणि इतरांच्या बेदाण्यामध्ये काय बदल वाटला?
हां. त्याच्या बेदाण्याच्या रेटमध्ये आमच्या बेदाण्याच्या रेटमध्ये कमीत कमी काय नाही म्हणलं तर 15 ते 20 रुपये जास्त
काय बोलताय?
प्रति किलो.
प्रति किलो.
प्रति किलो.
20 रुपये प्रति किलो म्हणल्यावर 10 टनाचं किती झालं?
15 ते 20 रुपये. 15 ते 20 रुपये.
2 लाख रुपये तुम्हाला ऍडिशनल झाले.
हां हां.
म्हणजे तुमचा झालेला खर्च हा तिथंच वसूल झाला.
कमीत कमी 10 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 10 रुपये, 15 रुपये त्याच्यापेक्षा जास्त मिळाले,
आणि
जास्त मिळाले आम्हाला.
आणि तुमच्या बरोबर जी बागा पकडतात त्यांचा खर्च आणि तुमच्या खर्चामध्ये काय वाटतं?
त्यांच्या खर्चामध्ये आमच्या खर्चामध्ये लय फरक आहे.
हा, तरी किती साधारण तो त्यांचा खर्च किती होतो साधारण?
साधारण त्यांची केमिकलचं म्हणलं तर त्यांचा लाख रुपयापर्यंत फरक आहे.
आणि आज जे बघतोय आपण, जे पानाची क्वालिटी असेल किंवा घडाची साईज असेल किंवा घड सेटिंग असेल, तर काय आहे तुमचा अनुभव आहे?
आमचं आता तर एकदम चांगला आहे.
ओके.
हां.
तर तुम्ही कधी बाग पकडली साधारण?
आता
छाटणी कधी?
ही चटणी किती तारखेला?
छाटणीचं 14 ऑक्टोबर बघा.
14 ऑक्टोबर.
हां.
त्यावेळेच वातावरणामध्ये इतर शेतकऱ्यांच्या बागामध्ये आणि तुमच्या बागामध्ये काय बदल वाटतो?
फरक आहे त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये फरक आहे.
काय त्यांना काय असं?
त्यांच्यामध्ये घड कूज होतंय, घड गळतंय.
बरं. आणि घडकूच झाली तुमच्याकडं
हां, नाही आमच्याकडे काही झालं नाही.
कसं काय झालं नाही?
आमच्याकडं हां
उलट्याने घड थिनिंग केले.
हा, तो तुम्ही म्हणत होता की तुम्ही घडच लय पडले होते, तुम्ही काढले.
हां, काढलंय होतं सर.
हा.
हां, एका काडीला 5 6 5 6 पडलं होतं.
आणि इतरांना?
इतरांना बी 4 5 4 5.
मग मला सांगा, आता इतरांच्या ह्याच्यात गडकूच झाली, सगळं झालं, पण आपल्या इथं तर कुठंच काय नाही.
हां, नाही नाही नाही, कुठं बी
तर ही
घडाची साईज वगैरे भरपूर आली, कसं काहीच
काय मिळत नाही आता.
कशाचं रहस्य वाटतंय तुम्हाला?
काय साईज मिळत आता बघा, 55-56 दिवसाचा आहे बघा.
ओके. तर आज जर आपण बघितलं तर ह्या तुमचा पूर्ण हा पाजरातला प्लॉट आहे, बरोबर?
हां हां हां
तर पूर्ण जर माती जर बघितली आपण तर पूर्ण अशी मुरमाड आहे.
हां
आणि जर समजा ही जर बघितली आणि भुसभुशीतपणा जर बघितला तर एकदम जबरदस्त आहे,
एकदम भुसभुशीत आहे सर. हे बघा, हे हाताने उकरतं सगळं.
इझी इझी सहजसहजी करते का?
हाताने उकरतय. आणि हा मुळी सुद्धा एकदम जबरदस्त आहे.
रूट बघा सर, मुळी मुळी, हे बघा मुळी.
आता जर बघितलं तर इतरांची खोडं 3 वर्षाची जी खोड आहे ती
इथं बघ.
हां.
ही काय वाटते तुम्हाला? इतर बागेची खोडामध्ये कलर असेल किंवा त्या खोडाची क्वालिटी असेल,
हाय फरक त्याच्यामध्ये आमच्यामध्ये फरक आहे.
तुमचं क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
हां.
आणि जी तुमची जी आपण म्हणतोय घडाची सेटिंग असेल किंवा हे असेल, आज बघा पूर्ण तुमचा माल खालीपर्यंत आहे.
हां. हां. हम्म.
एका काडीला साधारण किती घड आहेत?
एका काडीला बघा 3-4 3-4 आहेत. हा, 3-4 3-4 गाड्या.
3-4 घड आहेत आणि त्यांची वाढ सुद्धा एकदम जबरदस्त आहे.
हा, जबरदस्त आहे.
काय वाटतं इतरांच्या बागेमध्ये अशी वाढ आहे का?
सर बघा ना, इथं बी आहे बघा खाली.
हम्म.
हा बघा, आता कुठं जरी बघितलं तर घडाची हा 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 बरोबर.
ह्या काडीला बी गड आहे, ह्याला बी आहे.
आणि खोडांची जी साईज आहे ती एकदम जबरदस्त आहे.
हा. हम्म.
हा,
हम्म.
आणि पानाची साईज बघा.
आणि आता जर बघितलं आपण ही घडांची संख्या किंवा सेटिंग वगैरे, तर इतरांमध्ये ना आपल्यामध्ये काय वाटतं अजून वेगळे पण?
इतरांमध्ये आमच्यामध्ये फरक वाटतोय मग.
हा, तर इतर शेतकऱ्याला काय एक संदेश देऊ इच्छिता?
हम्म. इतर शेतकऱ्याला त्यांनी वापरावं आणि SCTचा शेड्यूल प्रमाणे वापरायला पाहिजे.
ओके, आता आपण जर बघितलं तर ह्या परिसरामध्ये किती क्षेत्र आहे द्राक्षाचं
हां. ह्या परिसरामध्ये कमीत कमी 1000 एकर, 1000 1500 एकरपर्यंत आहे द्राक्ष बरूर गावामध्येच.
पर्यंत आहे, बरोबर? हा, तर जर आता जर विचार करायला गेलो आपण तर जे इतरांचा खर्च आणि तुमचा खर्च ह्याच्यामध्ये किती तफावत आहे?
हां. आमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये कमीत कमी नाही म्हणलं तर एक 50-60 हजार तर फरक मिळतो.
म्हणजे एकरी 50,000
हां. एकरी एकरी 50-60 हजार रुपये फरक पडतोय.
तुमचं वाचत्यात आहे.
हां, वाच.
ओके,
आणि 10 ते 20 रुपये तुम्हाला डग
हां,
रेट
जास्त भाव जो मिळतो त्याच्यामध्ये तुमचा खर्चच निघून जातो, त्याच्यामुळे डबल फायदा आहे.
10 ते 20 रुपये जास्त. हां, निघून जातो, डबल फायदा.
आज
कुठला टनेज मध्ये प्लस
हां.
म्हणजे खर्चाची बाजू कमी,
त्याच्यानंतर ना
हां, जास्त.
उत्पन्नाची जास्त. आता तुम्ही स्प्रे जे केले मग
आता जर बघित
हं.
त्याच्यात फरक काय वाटला तुम्हाला? म्हणजे कमी झाले का जास्त झाले?
तर आम्ही नाही, आता कमी झालं थोडं.
कमी झाले.
हं.
म्हणजे आता तुम्ही स्प्रे किती दिवसाला करता, किती दिवसाआड?
आम्ही आता तर दोन दिवस 3 दिवस करतो.
म्हणजे बाकीचे जे रासायनिकवर आता शेती करायला त्यांनी त्यांचं स्प्रे कसं असतं?
हां हां हां. त्यांचं त्यांनी एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी करतात त्यांनी.
हां, एक दिवसाआड.
हां. हं.
म्हणजे तुमचे 3 दिवस जरी स्प्रे नाही केला तरी चालतंय,
हां, 2 दिवस 3 दिवस चालतंय. हं.
2-3 स्प्रे मध्ये डिफरन्स
2-3 स्प्रे फरक पडतो.
हां, हां हां, फरक.
मग तसं जर महिन्याचा जर विचार केला म्हणजे एक जवळपास 8 जरी स्प्रे वाचले, आपले पैसे किती वाचायला लागले त्यामध्ये?
हां हां. 8 जर वाचलं तर एका स्प्रेला कमीत कमी नाही म्हटलं तर 2000 2000 पर्यंत येतोय खर्च.
एक स्प्रे किती खर्च येतात? 2000.
1,500 ते 2,000 सरासरी खर्च होतोच.
1,500 ते 2,000 सरासरी.
आपलं मग महिन्यात एक 8-10 जरी वाचले तर 20,000 रुपयाचं इथंच फरक पडतंय.
हं. फरक पडतोय. हं.
आणि टनेजचं वेगळंच.
हं.
आता जे आपण बघतोय ती की इतर शेतकरी रोज फवारतात, तर तुम्ही किती दिवसाला फवारता बघ?
आम्ही 2 दिवसांना फवारतो.
2 दिवसानं.
हां.
आणि बाकी शेतकरी?
बाकी शेतकरी आम्ही एक एक दिवस सोडून एक दिवस करते त्यांनी.
हा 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 म्हणजे तुम्ही 2 दिवस, म्हणजे तुमचा गॅप वाढलेला आहे.
हं. हां हां, आमचं गॅप एक दिवस जास्त वाढतंय.
ओके.
हं.
तर आता जे आपण बघतोय ह्या वर्षी पण तुमचं पूर्ण असं खराब वातावरणात प्लॉट धरलेला आहे, तर तुम्हाला काय समस्या वगैरे ह्या वर्षी काय जाणवली का?
ह्या वर्षी समस्येचं काय प्रॉब्लेम नाही आमचा.
म्हणजे तुम्ही जी पोषणावर जी खर्च केलाय त्याच्यामुळे तुम्हाला समस्या अजिबात काय आलेली नाही.
हं, हं. आलं. हां.
जर तुम्ही SCT technology वापरली नसती तर काय आज परिस्थिती असली असती?
हं. काय ते केमिकलचं अवस्था कुठलं कुठंपर्यंत जात आहे ते बी काय सांगू शकत नाही.
मग आज तुमचा ट्रॅक्टर झाला, बंगला झाला, ती झाला असता का?
हां हां.
कारण की आपण बघितलोय की दरवर्षी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरता, आज 3 वर्षाचा तुम्ही युजर आहे, बरोबर?
3 वर्ष वापर.
तर 3 वर्षात तुम्हाला काय व्हायला लागलंय दरवर्षी उत्पन्नामध्ये?
दरवर्षी एक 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 अर्धा टन तर वाढीव मिळते तुम्हाला.
म्हणजे दरवर्षी टेक्नॉलॉजी वापरताय तुम्ही, दरवर्षी उत्पन्न वाढत चाललंय, म्हणजे तुमची माती जिवंत होत चालली तसं उत्पन्न तुमचं
हां हां, उत्पन्न वाढवलं आहे दरवर्षी.
वाढत चाललं.
वाढलं.
वाढायला लागलंय, बरोबर आहे.
हां.
तर बरोबर आहे. तर आता जे शेतकरी आहेत की त्यांच्या द्राक्षेच्या समस्या येतात, त्यांच्यासाठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी काय त्याला संदेश एवढंच की SCTचं शेड्यूल वापरा आणि खत आणि वरचं वैद्यकीय वापरा, चांगलं आहे.
ओके.
हां.
तर आता जर आपण बघितलं कुठं तुमच्या इथं जर बघितलं तर पूर्ण असं घड वगैरे एकदम जबरदस्त आहेत आणि सेटिंग एकदम जबरदस्त झाले कुठंही कोणतं.
हां.
आणि आज जर बघितलं बागेमध्ये तर दावण्या कुठंच नाही, बरोबर आहे.
नाही, दावण्या नाही.
तर आज आसपास परिस्थिती काय दावण्याची?
काय इतर बागमध्ये दावण्या दिसते थोडं थोडं.
इतर शेतकऱ्यामध्ये दावण्या दिसते.
हां हां
तर आज तुम्ही ही जे सगळं जे आज दावण्या फ्रीची बाग जी आहे ती पूर्ण तुमचं ही पोषणाचं रहस्य आहे, बरोबर?
हां हां हां. तर.
सचिन सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार सर, माझं नाव सचिन महादेव हुल्ले.
हम्म.
माझं मंद्रुप येथे शॉप आहे, अर्कज ऑर्गॅनिक कृषी केंद्र या नावाने.
हम्म. हम्म.
मी गेले 3 वर्ष म्हणजे मंद्रुप परिसरामध्ये शेतकऱ्यांची FSC म्हणून सेवा करतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.